नमस्कार, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या सर्दी कफ खोकल्यावरती किंवा बाळाला घशामध्ये खवखव होत असेल, घसा दुखत असेल, खोकल्याची झोपल्यानंतर उबळ येत असेल किंवा छातीमध्ये कफ होत असेल, छाती भरली असेल तर त्यावरती अगदी दोन दिवसामध्ये आराम देणारा खूप प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही एक वर्षापेक्षा मोठ्या बाळाला करू शकता. हा जो एक प्रकारचा काढा आहे किंवा सिरप आहे हे कोणत्या वयामध्ये किती प्रमाणामध्ये बाळाला द्यायचा आहे, कधी द्यायचा आहे, कशा प्रकारे द्यायचा आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघूया रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी किंवा हा जो काढा आहे, सिरप आहे, हे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी पाणी. हे पाण्यामध्ये मी आता दोन ते तीन चमचे घालून घेणार आहे गूळ. यामध्ये तुम्हाला काळ्या गुळाचा वापर करायचा आहे किंवा जो ओरिजिनल गूळ असतो त्याचा वापर करायचा आहे. मी इथे तीन चमचे गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही हवं तर जो आपला गूळ असतो तो खिसून घेऊ शकता. यानंतर आपल्याला हा गूळ थोडासा पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. गुळामुळे आपला घसा आहे हा क्लिअर व्हायला किंवा जो काही कफ आहे हा वितळायला मदत होते. पाण्यामध्ये हा गूळ व्यवस्थितरित्या आता मिक्स झालेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही असे पदार्थ ऍड करायचे आहेत जे पदार्थ शरीराला गरमाहट देतील, सर्दी कफ खोकल्याचे बॅक्टेरियाज आहेत, व्हायरसेस आहेत हे किल करतील आणि घसा साफ किंवा क्लिअर ठेवायला मदत करतील. त्यासाठी मी इथे साधारणतः तीन ते चार चिमूटभर अशी घेतलेली आहे काळी मिरीची पावडर. तुम्ही डायरेक्टली काळी मिरी कुटून सुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा घेतलेला आहे ओवा, अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर आपल्याला सैंधव मीठ किंवा काळं मीठ इथे वापरायचं आहे. त्यानंतर छोटासा मी आल्याचा तुकडा वरची सालं काढून घेतलेली आहेत आणि हा आपल्याला यामध्ये किसून घालायचा आहे. ओलं जे काही आलं आहे हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुंठ सुद्धा इथे वापरू शकता, पण ताजं आलं असेल तर त्याचा फायदा खूप लवकर होईल. आता हे जे सगळे पदार्थ आहेत किंवा हे जे सगळं मिश्रण आहे हे तुम्हाला उकळून घ्यायचं आहे किंवा छान असं हे मिक्स करून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये घातलेले जे काही पदार्थ आहेत त्याचा पूर्ण अर्क किंवा रस या मिश्रणामध्ये उतरेल. हे जे पाणी आपण घेतलं होतं हे थोडंसं आटून घट्टसर असं मिश्रण होईल किंवा याचं जे प्रमाण आहे हे अर्ध होईल. म्हणजे अर्धी वाटी पाणी तुम्ही घेतलं असेल तर ते पाव वाटी होईपर्यंत तुम्हाला हे व्यवस्थितरित्या उकळून घ्यायचं आहे. छान अशी याची एक उकळी काढायची आहे आणि अगदी गॅस बंद करण्यापूर्वी तुम्हाला थोडीशी यामध्ये हिरवी इलायची असते तर ती यामध्ये घालून मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून याचा फ्लेवर आणखी वाढतो आणि घसा जो आहे बाळाचा हा नेहमी क्लिअर राहायला मदत होते. विशेषतः बाळाला जर उबळ येत असेल तर तुम्हाला हे जे मिश्रण आहे हे मिश्रण सकाळी उठल्याबरोबर काहीही न खाता पिता किंवा रात्री झोपण्यापूर्वी बाळाला द्यायचं आहे. हे दिल्यानंतर मात्र बाळाला त्यानंतर काहीही खायला किंवा प्यायला तुम्हाला द्यायचं नाही. तर असं हे आपलं एक सिरप तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं दाटसर घट्टसर हे झालेलं आहे. लहान बाळांना देत असाल तर तुम्ही हे गाळून घेऊ शकता. हे जे मिश्रण आहे हे एक ते दोन वर्षाच्या बाळाला सकाळी एक चमचा आणि संध्याकाळी एक चमचा द्यायचा आहे.
दोन ते पाच वर्षापर्यंतच्या बाळाला तुम्ही दोन चमचे सकाळी, दोन चमचे संध्याकाळी देऊ शकता. पाच वर्षापेक्षा मोठ्या मुलांना तुम्ही हे दिवसभरामध्ये पाच ते सहा चमचे सुद्धा देऊ शकता थोड्या थोड्या वेळाने. जर बाळ एका वेळी पित नसेल तर तुम्ही हे दिवसभरामध्ये डिवाइड करू शकता किंवा जेव्हा बाळाला उबळ येते आहे, बाळ झोपणार आहे त्यावेळी हे देऊ शकता. हे जे सिरप आहे किंवा काढा आहे हा तुम्हाला प्रत्येक वेळी फ्रेश बनवायचा आहे. बाळाच्या सर्दी कफ खोकल्यावरती दोन दिवसामध्ये आराम देणार आहे प्रभावी सिरप तयार आहे. जरूर ट्राय करा आणि जरूर बाळाला द्या. Thank you for watching. Bye.